सांगलीमधील त्रिकोणी बागेची सध्या दुरावस्था झाली असून अनेक बाकडी तुटली आहेत, तर कचरा साठला जातोय, त्याचा वेळच्या वेळी उठाव केला जात नाही. याकडे आयुक्त शुभम गुप्ता यांनी लक्ष घालून दुरुस्तीचे आदेश द्यावेत अशी मागणी लोकहित मंचच्या वतीनं अध्यक्ष मनोज भिसे यांनी आज केली आहे. पाहूया.
लोकहित मंच सांगलीच्या वतीने आज आम्ही त्रिकोण बागेत आलो होतो. काय गोष्टी आढळून आल्या, या अगोदरसुद्धा आम्ही सांगली मिरज महानगरपालिकेचे आयुक्त प्रशासक शुभम गुप्ता साहेबांना ह्या बागेबद्दल सांगितलं होतं. त्यांनी काही सुधारणा केल्या, ट्रॅक नागरिकांसाठी करून दिला. पण आत्ता वाईट अवस्था एवढी झाली की या त्रिकोण बागेची बाकड्यांची दुरावस्था झालेला, नागरिकांना बसता येत नाही. परत जे कटडे आहेत साईडचे ते पूर्ण तुटलेले आहेत. स्वच्छतेचा बोजवारा उडालेला आहे की एवढ्या सुविधा इथं आत्ता सध्या नाग नागरिकांना जे नागरिक फिरायला येतात त्यांना विश्रांतीसाठी इथं बसायला सुद्धा बाकड्याची एवढी वाईट अवस्था झालेली आहे. आमची महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता साहेबांना विनंती आहे की याची ह्या गोष्टीची गंभीर दखल घेऊन या त्रिकोण बागेला ऊर्जा अवस्थेत आणावं, अशा मी लोकहित मंचच्या वतीनं आयुक्त साहेबांना करतो की बाग व्यवस्थित प्रकारे व्हावं अशा आमची मागणी आहे.